बंडच्या संदर्भामध्ये एक विशेषांक काढलेला आहे, तो या ठिकाणी आपण प्रकाशित करूया. मी साप्ताहिक पती संदेशचे कार्यकारी संपादक Gedam sir, Tayde sir, Kharde sir यांना मी प्रभाकर गंभीर सरांना पण विनंती करेन त्यांनी सुद्धा केलेले यावं. विचार मंचावर यावं. आदरणीय गंभीर साहेब, सुप्रसिद्ध आंबेडकर विचारवंत, सुप्रसिद्ध कवी, सुप्रसिद्ध समीक्षक, जाती व्यवस्थेच्या खिलाफ, धर्माच्या खिलाफ, चातुर्वर्ण व्यवस्थेच्या खिलाफ बंड, माणुसकीसाठी बंड, स्त्री अस्तित्वाच्या साठी बंड, स्त्रीत्वाचे बंडाचे निशाण म्हणजे बंड. आपल्या सर्वांच्या साक्षीने प्रकाश होतोय, आपण टाळ्यांनी स्वागत करावं. वेदनेच्या तळाशी कविता संग्रहाचे लेखक, उत्कृष्ट विचारवंत गंभीर साहेब सादर या ठिकाणी पुस्तकांनी केलेलं आहे. मी धरणे सरांना विनंती करतोय की त्यांनी विचारमंचावर उपस्थित राहावं. तो संदेश आपण वाचून दाखवावा.
जय भीम, जय भीम. चांगला जोरात आवाज आला पाहिजे. हा. विश्व शांती दूत तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या आदर्शांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन. आज पुष्पाताई बोरकर यांचा बंड हा कथासंग्रह प्रसिद्ध होत आहे, प्रसिद्ध झालेला आहे, प्रकाशन झालेलं आहे. मित्रांनो, 14 जानेवारी 2021 या रोजी म्हणजे मराठवाडा नामांतर विद्यापीठ नामविस्तार दिनाच्या दिवशी आपण कविता पाहिल्या तर पहिलीच कविता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शेवटची कविता आहे ती वनवा. आणि याच्यातल्या वेगवेगळ्या ज्या कविता आहेत त्यातली मला भावलेली कविता म्हणजे एक वादळ, आणि वादळानं त्यांनी एक झेप घेतली आणि झेप घेऊन पुढे एक वनवा पेटला आणि या वनव्यातूनच आज पुष्पाताई बोरकर यांचा बंड हा कविता संग्रह प्रकाशित झाला. तर या कथासंग्रहाच्या लेखिका आदरणीय पुष्पाताई बोरकर यांचं सर्वप्रथम मी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि माझ्या परिवाराच्या वतीनं मी सर्वप्रथम त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि या साहित्य क्षेत्राची पुढील वाटचालीस, साहित्य क्षेत्र असो, सामाजिक धार्मिक क्षेत्राच्या यशस्वी वाटचालीस मी त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय राज्य संघटक आदरणीय विलास कुमारजी चोरपगार सर यांनी आजच्या या प्रकाशनाच्या निमित्तानं एक संदेश पाठवलेला आहे. त्या संदेशाचं मी वाचन करतो. कुमारजी चोरपगार सर, राज्य संघटक भारतीय बौद्ध महासभा यांनी जो संदेश पाठवला प्रकाशनाकरता, तर त्यांचा संदेशाचं वाचन करतोय. आदरणीय पुष्पाताई ह्या गेली अनेक वर्ष नव्हे, अगदी तारुण्यात असल्यापासून सुधारणावादी विचारांना जनमानसात रुजवण्यासाठी कार्यरत आहेत. प्रसंगे त्यांना स्वकीयांशी सुद्धा काडीमोड घ्यावा लागला. अशा कार्यतत्पर व्यक्तिमत्व सतत संघर्षरत राहणेच सुदृढ समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठी अत्यंत गरजेचे आहे.
ते काम आदरणीय पुष्पाताई बोरकर करीत असल्याचे माझे निरीक्षण आहे. यातूनच त्यांच्या बंड कथा संग्रहाची निर्मिती व प्रकाशन होत आहे. यातूनच समाजाला नवचेतना, दिशा व प्रेरणा मिळून समाजात नवजागृती येऊन समाज योग्य दिशेने आपली पावले टाकत आंबेडकरी चळवळ भक्कम करण्यासाठी सज्ज होईल याचा मला विश्वास वाटतो. आदरणीय पुष्पाताई बोरकर लिखित बंड हा कथासंग्रह लोकाभिमुख होऊन त्यातून संघर्ष, शील, समाज प्रबळ हो यासाठी मी विजयकुमार चोरपगार राय, राज्य संघटक, भारतीय बौद्ध महासभा, महाराष्ट्र राज्य याद्वारे या कथासंग्रह प्रकाशन सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम. धन्यवाद.
शुभ संदेश या ठिकाणी संग्रहाला शुभेच्छा म्हणून देण्यासाठी मी या ठिकाणी बोलावतो आहे आमचे निवाराचे व्यवस्थापक संचालक राजूजी बसवनाथे, जे मला त्या बसवनाथे सरांना.
महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज आदरणीय पुष्पाताई बोरकर यांचा बंड हा कथासंग्रह पहिलाच आज प्रकाशित झालेला आहे. यामध्ये एकूण 15 कथा त्यांनी लिहिलेल्या आहेत. समाजामध्ये अन्याय अत्याचार याच्या विरोधामध्ये कथात्मक प्रबोधन करून समाजामध्ये नवचैतन्य निर्माण करण्यासाठी या कथासंग्रहाचं लेखन या ठिकाणी झालेलं आहे. मी बंड या कथासंग्रहाच्या लेखिका आदरणीय पुष्पा बोरकरताई यांना शुभेच्छा देतो. नक्कीच या पुस्तकामधून या ज्या कथा आहेत, 15 कथा, या 15 कथांच्या माध्यमातून अनेक लोकांचे मेंदू तयार होतील आणि समाजाला एक नवीन दिशा मिळेल. आज आपण विपरीत परिस्थितीमध्ये कौटुंबिक कलहामुळे प्रत्येकाच्या घरी हा कलह निर्माण छोट्या गोष्टीपासून होतो आणि त्याचा स्फोट मोठा होतो आणि कुटुंब हे पूर्णपणे उद्ध्वस्त होतं. अनेक लोक रस्त्यावर येतात. आजचा हा काळ आणि इथून पुढे समाजाची विदारकता आपल्याला दिसेलच. आज माझ्याकडे 15 वर्षापासून साधारणतः 8 ते 10 हजार कलह झाल्यामुळे घराच्या बाहेर पडले लोक आले. 8,000 लोकांची सेवा आम्ही 15 वर्षापासून करतो आहे. इथे तुम्ही बघा, बाजूलाच आहे, बाजूलाच आहे. 11 लोक मनोरुग्ण आहे माझ्याकडे आणि 23 लोक असे आहेत की जे चांगल्या घरचे सर्वच आहे त्यांच्याकडे. 6 लोक असे आहेत की जे अर्ध बडनेरा ज्याच्या मालकी जातं असे पण लोक आमच्याकडे होते. 6 लोकांमध्ये असे लोक होते की एक हा कलह निर्माण होऊन राहिलेला आहे आणि या कलहाच्याच निमित्तानं घरं तुटत आले, तुटत आले, लोक घरात कुजून मरत आहे, परंतु 5 दिवस 8 दिवस कोणाला माहिती पडत नाही. अशी अवस्था समाजाची आहे. यापेक्षाही डेंजर अवस्था अजून या पुढच्या 10 वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळेल असं मला वाटतं. आणि हेच सर्व संकलित करून बंडाच्या माध्यमातून काही भाग त्याच्यामध्ये आहे ते प्रबोधनात्मक आहे की बाबा तुम्ही असं करू नका, यातून बोध घेऊन आपलं कुटुंब आणि एक माणूस हा केंद्रबिंदू ठेवून माणूस कसा असावा या बंडाच्या माध्यमातून आपल्याला या वाचायला मिळणार आहे. मी पुनश्च या प्रसंगी उपस्थित या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष.
कृती कार्यक्रम, कशा कशा प्रकारचे लोक अगदी सुद्धा विनंती करेल की यांनी या
याचं जे प्रकाशन झालेलं आहे त्यांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देते आणि विचारमंचावरील सर्व मान्यवर यांच्या शब्दसुमनाने स्वागत करते. आमच्या सेंटरबद्दल आता जसोलाकर सरांनी खूप सारी माहिती दिलेली आहे. बंड हा ज्याचं जे प्रकाशन केलेलं आहे त्यामध्ये मी आता थोडंच वाचलेलं आहे की त्याच्यामध्ये ॲक्च्युली समाजामध्ये जी दुर्दशा आहे ती त्यामध्ये लेखित केलेली आहे. तर निश्चितच याच्यातून काहीतरी साध्य होईल असं मला वाटते. तर पुण्याच्या बोरकर ताईंना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा द्यायला विनंती करेल स्मिताताई. धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन. जो मॅडमने कविता संग्रह प्रकाशित केलेला आहे बंड, याच्याबद्दल मॅडमचे खूप खूप अभिनंदन. आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आता वेळेवर बोलायला लावलं म्हटल्यानंतर काय बोलणार, ह्या माझ्या वर्ग शिक्षिका, एक 7वी, 8वी, 9वी आणि 10वी ह्या चार वर्षाला मी मॅडमच्या, म्हणजे मॅडम माझ्या वर्ग शिक्षिका आणि सर वर्ग शिक्षक, बस एवढं सांगू इच्छिते, यांच्यासारखे शिक्षक पुन्हा होणे नाही. यांनी जे घडवलं मुलांना, एक अन्यायाविरुद्ध म्हणा किंवा अनुकूल परिस्थितीत कसं उभं राहायचं, आता पुढे जाऊन शिक्षण घेतल्यानंतर तो कुठे जॉब करणार, काय करणार हा वेगळा पार्ट, पण एक त्यांनी एक माणूस घडवला माणसातला.
आणि अन्यायाविरुद्ध उभं कसं राहायचं, एक तुमची घरात होत असलेली, घरातल्यापासून तुमच्यावर जो स्त्रियांवर जो अन्याय होतो समाजात म्हणा, घरात म्हणा, बाहेर वावरताना म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही सामोरे कसं जायचं हे मॅडमकडून आम्ही शिकलो. बस एवढंच सांगू इच्छिते आणि पुनश्च मॅम खूप खूप धन्यवाद.
आदर. आणि आज मला अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, गौरवाची गोष्ट आहे की मला ज्यांनी 8 ते 10 पर्यंत ज्यांनी वर्ग शिक्षक म्हणून शिकवलं ते माझे शिक्षक या बंडमध्ये काय आहे हे तर मला सध्या माहीत नाही, पण त्या बंडात नक्कीच उत्तम असेल याची शाश्वती, याचा विश्वास मला आहे. कारण जे जे आपणासी खावे ते ते इतरांशी शिकवावे, शहाणे करुणी सोडावे सकल जन, या उक्तीला अनुसरून त्यांनी खरंच त्यांनी जे शैक्षणिक कार्य आमच्यासाठी केलं ते आम्ही त्यांचं म्हणजे डोळ्यांनी पाहिलेलं आहे की त्यांनी शिकवताना, आम्हाला घडवताना नुसतं पुस्तक नाही तर पुस्तकाच्या पलीकडे जाऊन वास्तवातलं जीवन कसं आहे, कसं जगावं, त्या वास्तवातल्या अडचणींना कसं सामोरं जावं आणि वैयक्तिक म्हणजे नुसतं पुस्तक किंवा शाळा एवढंच त्यांचं कार्यक्षेत्र नसून वैयक्तिक जीवनात सुद्धा त्यांनी आमच्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांना खूप मदत केलेली आहे. हां, मंगरूळ चव्हाळा इथला मी आहे आणि तिथे त्यांनी आणि तसेच आमचे बोरकर सर, त्या दोघांनी प्रदीर्घ काळ सेवा दिली आणि त्यांच्या खाना खुणा, त्यांचे चाहते अजूनही त्यांना म्हणजे मंगरूळ चव्हाळा विसरत नाही. एकदाची गोष्ट सांगतोय की आमच्या शाळेत दहावी मी 8, 9, 10ला 11वी 12वीला पण शिकवायला शिक्षक नव्हते आणि नवीन 11वी 12वी असल्यामुळं जुने जे सगळे विद्यार्थी होते, 10वी पास झालेले, नापास झालेले, त्या सर्वांनी ॲडमिशन घेतले आणि हे सगळे मोठे मोठे पोरं आमच्या ज्युनियर कॉलेजमध्ये नव्यानं शिकायला लागले. आणि मग त्यांची ओरड असायची की आम्हाला शिकवायला शिक्षक नाही, शिकवायला शिक्षक नाही, म्हणून ते सगळे पोरं प्रिन्सिपलला म्हणजे काहीतरी तक्रारी घेऊन जायचे. अशा वेळेस मला आठवते की ते प्रिन्सिपल सरांना ऐकत नव्हते, पण आमच्या बोरकर मॅडम गेल्या आणि बोरकर मॅडमनी एवढ्या मोठ्या पोरांना एक कानाखाली लावली आणि सगळे पोरं बोरकर मॅडम गेल्याबरोबर सगळे परत गेले. हा त्यांच्या म्हणजे त्यांच्यातला असलेला जो किंवा त्यांच्यावर लोकांचा असलेला विश्वास, लोकांचा, मुलांचा त्यांचा मनात असलेला मान, हा हे प्रसंग म्हणजे सांगतोय की प्रिन्सिपलला न ऐकणारे मुलांना त्या कलहाच्या वेळी एक शिक्षिका त्यांच्या कानाखाली लावते आणि सगळे पोरं वापस जातात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आज मीही एक यशस्वी जीवन जगतोय हे माझ्या त्या शिक्षकांची असलेली मला देण आहे असं मी मानतो. आणि मला इथे आज मी स्वतःलाही भाग्यवान समजतो की मला इथे येण्याची संधी मिळाली आणि ह्या कार्यासाठी, सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपतो.
धन्यवाद. सर्वांच्या साक्षीने हा अतिशय सुंदर क्षण आपण आनंदित द्विगुणित केलेला आहे. धन्यवाद ताई. आरती सावंत सर पुष्पाताईंना पुस्तकातून सादर करतील. सुप्रसिद्ध कवी दिगंबरजी झाडे सरांना विनंती करतोय की त्यांनी जवळपास.
धन्यवाद. आज दिलेले आहे. बंड कथासंग्रह असला तरी हा जो बंड कथासंग्रह आहे तो पुष्पाताईंच्या एकूणच जीवनपटलावरील, त्यांच्या जीवनाच्या अनुभवावरील, त्यांच्या अनुभवातून उतरलेला हा कथासंग्रह आहे असं मी मानतो. विस्तृतपणे याच्यासाठी सांगत नाही की आडे सरांनी या ठिकाणी सर्व सांगितलेलं आहे, त्याचं आजच्या प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी आपला त्याच त्याच त्या संध्या वेळ बराच झालेला आहे. अनेक मान्यवरांना या ठिकाणी आपले मत व्यक्त करायचे आहे, त्यामुळे मी इथेच थांबतो. आणि या कथासंग्रहाचे प्रकाशक असलेले आणि सद्यस्थितीचे सूत्रसंचालन करतात असे विदर्भाचेच नव्हे तर महाराष्ट्राचे आंबेडकरी पथनाट्यकार.
सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मातोश्री रमण बनसोड सर, भगिनी, मैत्रीण आणि कार्यकर्ता, आम्ही बऱ्याच ठिकाणी सोबत असतो, मोर्चामध्ये, कधी निदर्शनामध्ये, कधी धरण्यांमध्ये. त्या लेखिकाही आहे, कार्यकर्त्याही आहे, आदर्श शिक्षिकाही आहे. त्यांचं व्यक्तिमत्व बहुआयामी आहे आणि त्यांच्या या आज बंड नावाच्या कथासंग्रहाचं प्रकाशन झालेलं आहे. त्यांना या बंड या ग्रंथाला, पुस्तकाला मी मनपूर्वक शुभेच्छा देते, त्यांचं अभिनंदन करते.
आणि ज्यांचा या कथासंग्रहाला हात लागला ते सर्व वज्जी संदेशचा पूर्ण परिवार, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासंघाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इथे बसलेले सगळे तायडे सर आहेत, थोरात सर आहेत, गंभीर सर आहेत, वाचक पण आहात, सगळे सुज्ञ आहात, बरंचसं काही आवड कवी आहेत आणि बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. ते पथनाट्यकार आहेत, खूप सुंदर संचालन करतात, कवितेचं संचालन करतात आणि ज्याला बहुआयामी व्यक्तिमत्वावर कुठलीही जबाबदारी टाकली तर अतिशय प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पार पाडलं ते व्यक्तिमत्व आहे. आणि विशेष म्हणजे यामधली ही अतिशय किचकट आणि क्लिष्ट आहे, म्हणजे आमच्यासारखी त्या गोष्टीला हात लावू इच्छित नाही एवढी ती कठीण आहे. पण ते अतिशय त्यांचा सराव आणि त्यांची मेहनत, त्यांचे परिश्रम या संदर्भात खूप मोठे आहेत. त्यांना व्याकरणाचं पण चांगलं माने, त्यांना पण जाब विचारणारे असतात, जनता वाचक जाब विचारणारी असते, म्हणून त्यांना प्रकाशकाला खूप डोळ्यात तेल घालून हे कामं करावे लागतात. पुष्पाताई बोरकर यांचा याआधी मराठे 2021ला अजूनही वेळ गेलेली नाही हा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. तो अतिशय खूप सुंदर कविता संग्रह आहे, त्याला पुरस्कार पण मिळालेला आहे आणि वाचकांनी त्या पुस्तकाचं, त्या कविता संग्रहाचं सर्वदूर म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरही तो कविता संग्रह गेलेला आहे आणि त्याचं स्वागत केलेलं आहे. आणि 21 आणि आता 25 म्हणजे फारच कमी कालावधीमध्ये त्यांनी कथासंग्रहाचं हे मोठं पुस्तक जवळपास 15 कथा याच्यामध्ये त्यांनी लिहिलेल्या आहेत आणि खूप जवळपास ते फार छोट्या नाही आहेत बऱ्यापैकी. आणि वक्तृत्व, प्रज्ञा, लेखन ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, बुद्धिमत्ता आणि लेखन क्रिया या दोन क्रियांच्या भरोशावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जगाला जिंकलेला हा मोठा वारसा आपल्याला आहे. पण अलीकडे काय होत आहे की पुस्तकापासून आपला जो समाज आहे, आपण बाबासाहेबांचं नाव घेतो, एवढी मोठी तत्वज्ञानाची परंपरा आपल्याला आहे, पण पुस्तक वाचण्याचा जो ओढा आहे, जी ओढ होती ती आपण स्वीकारली पाहिजे, ती निश्चितच कमी झालेली आहे. पुस्तक घेण्याची जी एकेकाळी आमची अडाणीबाई जी शिकलेली नव्हती, ती 2 रुपये कमवायची, त्यातून 4 आण्याचं एक पुस्तक घ्यायची. तिला कळत नव्हतं, ती आपल्या प्रायमरी शाळेत शिकणाऱ्या पोरा.